आजही गावच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव येण्यासाठी याची सुरुवात झालेली आहे. मी सध्या सीएसटी रेल्वे स्थानकावरती आहे. या ठिकाणी या ठिकाणी घरून आणलेला, गावावरून आणलेला सकाळी नाश्ता जो आहे तो या मराठा बांधवांचा सुरू आहे. काही मराठा बांधव त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. नाव सांगा तुमचा, तुम्ही कुठून आलाय,
आम्ही जालन्यावरून आलो, विरेगाव. नाव माझं प्रवीण जाधव.
कधी निघालेला जालन्यावरून,
आम्ही रात्री साडेआठला.
काय आता पुढे कसं होईल, काय आंदोलनाचं होईल, किती दिवसाची तुमची तयारी आहे,
आमचे आता बरेच दिवस जोपर्यंत जरांगे पाटलाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि जर जरांगे पाटलाचं काही झालं तर मुंबईची पुरी बे- बेदखल बेहाल करून टाकू.
काय तुमचं शिक्षण झालेलं आहे, काय अडचण आल्या शिक्षण घेताना, इतर तुम्हाला काय अडचण आल्या,
मला तर भरपूर अडचणी आल्या, पण माझी बहीण आहे छोटी, तिला ही मोठ्या प्रमाणात अडचण आली. तिला दहावीला पंच्याऐंशी टक्के असून सुद्धा तिचा नंबर कुठल्याही कॉलेजला लागत नव्हता. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग करायचं होतं तिला, कुठल्याच प्रकारचा तिचा नंबर लागला नाही. आम्ही फीस भरून तिचा नंबर लावला आणि इतर समाजाच्या मुली पन्नास टक्के साठ टक्क्यावर लागल्या.
तुम्हाला काय काय आणखी प्रॉब्लेम आले या गोष्टीमुळे, कारण का तुम्ही तिकडून इथपर्यंत आलेला आहात?
फीस फीससाठी परत नोकरी लागत नाही.
काय तुमचा व्यवसाय आहे,
माझा व्यवसाय शेती. आता शेतीच करायला लागलो, कुठं नोकरी मिळत नाही म्हणून शेतीच करतो आता.
काय वाटतं राजकीय कनेक्शन काय आहे, कोण विरोध करतंय, कोण हे सगळं करतंय किंवा कोण याकडे दुर्लक्ष करतंय, काय वाटतं तुम्हाला?
प्रत्येक जण या ठिकाणी मराठा समाजाचा फायदा घेतोय. याला वाटतं हा समाज याचा याच्या राजकारणावर ढकलून द्यावा, त्याला ते वाटतं याच्यावर ढकलून द्यावा. प्रत्येक जण आमचा फायदा घेत आला, पण यानंतर आता आम्ही फायदा होऊ देणार नाही त्यांचा.
काय वाटतं एकमेकावरती आरोप केले जातात या ठिकाणी, देवेंद्र फडणवीस देखील जरांगे पाटील मोठ्या प्रमाणावरती आरोप करताना चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
नाही, एकीकडं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की मी आरक्षण तुम्हाला देतो, पण आता फडणवीस साहेब हेही बोलत नाही आणि आरक्षणाचं तर ते बोलतच नाही. पण इथल्या जे मराठा समाज आले त्यांची सोय सुद्धा ते करत नाही. हे आमच्या सारख्या सर्वसामान्य लोकांना दिसून आले.
नक्कीच जरांगे म्हणतात, नेहमी म्हणतात जरांगे की एकनाथ शिंदे आरक्षण द्यायचं असतं ते आता फडणवीसांचं ऐकतात म्हणून ते बोलतात. म्हणजे काल तर बोलले की ते एकनाथ शिंदे फडणवीसांची भाषा बोलतात.
हे फडणवीस सरकार आरक्षण देत नाही आहे. आज शिंदे सरकार असतं तर शिंदे सरकारनं आरक्षण दिलं असतं, पण हे फडणवीस सरकार बरोबर नाही आहे, हे मराठ्यांच्या विरोधात आहे. हा सर्व फडणवीसनं.
तुम्ही कुठून आला, तुमचं शिक्षण काय झालंय,
आम्ही हिंगोलीवरून आलो आहे.
काय झालं शिक्षण तुमचं,
आमचं शिक्षण दहावी झालं आहे. आम्ही आता शेती करतोय.
काय अडचण आल्या आतापर्यंत किंवा तुमचा व्यवसाय काय, आणखी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
आज शिक्षणात पैसे लागू लागले म्हणून थोडी गरीब परिस्थिती आहे.
आणखी काय घरी प्रॉब्लेम आहेत किंवा वेगळा काय तुमचा इश्यू आहे?
काहीच नाही, आम्ही शेतीच करतो सर.
काय शेतीतनं काय भागतं सगळं?
नाही, शेतीतनं भागू शकत नाही.
तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलेले आहात, काय शिक्षण झालंय तुमचं, आता काय वाटतं पुढे काय होईल या आंदोलनात? तिसरा दिवस आहे, एक एक दिवस परमिशन वाढवून दिली जाते, हाल होतोय मराठा बांधवांचं. पहिल्या दिवशी तर आपल्याला काय सोय पाहायला मिळाली नाहीये, लाईट नव्हती, पाणी नव्हती, दुकान बंद केलेली. काय वाटतं, मराठ्यांनी हलक्यात घ्यायला लागलेत का?
शिक्षण बारावी सायन्स झालेलं आहे. नंबर कुठेही लागत नव्हता. अठ्ठ्याहत्तर टक्के होते तरी चांगल्या कॉलेजला नंबर लागत नव्हता, म्हणून शिक्षण हे झालं. तयारी केली पण काही झालं नाही. आता शेती करतो मी.
उपोषण बघतोय आपण, तीन दिवस मुंबई जाम केली, सर्व केलं, काय वाटतं मराठा मला हलक्यात घ्यायला लागलेत?
हे मराठे असे कदरून हे उपोषण केलेलं आहे. हे आरक्षण भेटस तर कुठेही जाणार नाही.
काय वाटतं, राहण्याची व्यवस्थित सोय नाही, तुमच्या देखील डोळ्यावरती झोप पाहायला मिळते, झोप झालेली दिसत नाही, अनेक मराठा बांधवांचे हाल सुरू आहे. काय वाटतं, काय तोडगा निघेल, कधी संपेल हे सर्व?
या सरकारने सगळं बंद केलेलं आहे. पाण्याची सोय नाही, कुठं बाथरूमची सोय नाही, आम्हाला काहीच सोय नाही, झोपण्याची सोय पण नव्हती. आता कुठं तरी पाणी चालू केले.
तुमचं काय शिक्षण झालंय?
आमचं दहावी शिक्षण झाले.
आता पुढे काय शिकताय का व्यवसाय करताय?
नाही, व्यवसाय करतो.
काय करताय?
अं, दुकान.
काय वाटतं, काय अडचणी आल्या तुमच्या घरी असतील किंवा इतर मित्र परिवार असतील, काय याच्यामुळे किती अडचणीचा सामना करावा लागला?
या पैशामुळे समजा अडचणीचा हे करायला लागले, तेवढे पैसे शिकायला लागले तेवढे नाहीत आमच्याकडे.
आता आपण इतिहास बघतो, इतिहासामध्ये मराठ्यांच्या कथा ऐकतो, पाटील ऐकतो, त्यांचं संपूर्णपणे कथा ऐकतो आणि आताची स्थिती, ती स्थिती आणि आताची ही स्थिती हे का झालं, कशामुळे झालं, तुम्हाला काय वाटतं?
आता फक्त या राजकारणी लोकांमुळे सगळं काही झालेलं आहे. हे राजकारणी लोक कुठल्याच प्रकारचं काही होऊ देत नाही. यांच्या राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी हे सगळं घडामोडी हे राजकारणी करतात.
तुझं सरकारला काय इशारा असेल, तुझं काय सांगणं सरकारांना? इतर आता तरुण मुलं भरपूर आहेत, शाळा कॉलेज झालेली, त्याच्यानंतर शेती करणारी मुलं भरपूर आहेत, त्यांच्या वतीनं तू एक तरुणाचं नेतृत्व करतोय तू असं समजून काय सरकारला इशारा देशील?
माझा सरकारला एकच इशारा आहे की सरकारने मनोजदादांच्या मागण्या ह्या पूर्ण कराव्या आणि ह्या येत्या दोन दिवसात त्या मागण्या पूर्ण कराव्या, कारण मनोजदादा दोन वर्ष झाले उपोषण करतात आणि त्यांच्यासोबत अनेक मराठा समाज हे पूर्णपणे ताकदीने उभे आहेत आणि अभिनय तो कभी नाही अशी लढाई आज या मुंबई नगरीत सुरू आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही.
किती दिवसाची तयारी राहण्याची या ठिकाणी आहे? मी अनेक लोकांशी बोलतोय, अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांशी बोलतोय, ते म्हणतात पंधरा दिवस एक महिना आम्ही या ठिकाणी राहू शकतो, राशन घेऊन आलोय. तुमची आता तुम्ही सगळे तरुण आहात, कॉलेज तुम्ही आता झालेले आहे, शेती करता, तुमची किती दिवसाची राहण्याची या ठिकाणी तयारी आहे?
आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहू आणि गावाकडूनही भरपूर लोकांना आम्ही फोन करून परत बोलवलोय. आ- यानंतर शनिवार, रविवार, सोमवारपासून जास्त प्रमाणात गर्दी तुम्हाला मुंबईत दिसून येईल.
नक्कीच तुम्हाला नक्की काय वाटतं तुम्हाला नक्की हे आरक्षण कोणाला द्यायचं नाहीये, किंवा तू अनेक जरांगे पाटील जर अनेक वेळा टीका करत असतात, तुम्हाला काय वाटतं नक्की प्रॉब्लेम कुठे आहे, नक्की हे कोणाला होऊ द्यायचं नाही, काय वाटतं तुम्हाला?
हे सगळेच राजकारणी तसे, पण आता फडणवीस सरकारच्या हातात आहे. हे फडणवीस सरकारने याचा तोडगा काढायला पाहिजे.
नक्की जरांगे पाटील एकनाथ शिंदेचं कौतुक करतात, त्याच्यानंतर पुन्हा अजित पवारांचं कौतुक करतात, शरद पवारांचं कौतुक करतात, तर फडणवीसाबद्दल एवढा राग का असं अनेक जण प्रश्न विचारतात.
यांचं सगळं मास्टर माइंड फडणवीसच आहे, कारण हे बंद दारात चर्चा करतात आणि बाहेर एक बोलतात.
की त्यांना काय करायचं, काय वाटतं?
त्यांना मराठा समाजाचा फक्त फायदा घ्यायचा. त्या त्या त्याचं एकच म्हणणं आहे, आतापर्यंत मराठा समाजाच्या मुलांनी फक्त झेंडेच घेतले, पण आम्ही आता आमचे स्वतःचे झेंडे घेणार आणि आम्ही आमचेच लोक मोठे करणार, आमचे मुलं राजकारणी करणार. या अगोदर आम्ही प्रत्येक नेत्याचा, तर मी सात आठ वर्ष राजकारणामध्ये काम केलं, दुसऱ्याचे झेंडे आम्ही घेऊ घेतले, पण आम्हाला कुठल्याच राजकारण्याचा फायदा मिळाला नाही किंवा त्यांनी आम्हाला काही विचारलं नाही.
नक्कीच या ठिकाणी अनेक मराठा बांधव आलेले आहेत, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. इतर मराठा बांधव जे आहेत ते दोन दिवसापूर्वी आले, मात्र तुम्ही आज आला, काय नक्की प्लॅनिंग आहे?
आज विशेष येण्याचं कारण म्हणजे असं झालं की आम्ही <clears throat> आम्ही मीडियाच्या माध्यमातून बघितलं की दोन दिवसापासून जे आंदोलकांचे पूर्वी हाल होते अन्न पाण्याचे, की एक सगळं सगळ्यात पहिली मराठा आंदोलकांची आणि मराठा तरुणांची हीच मागणी आहे की सरकारने आंदोलकांकडे एक माणूस म्हणून बघायला पाहिजे होतं. जर पहिला एक दिवस दोन दिवस जर बघितले तर आंदोलकाला प्यायला पाणी नव्हतं, खायला भाकर नव्हती. आज जे पाठीमागून जे आंदोलक येतात ते तेच सगळं साहित्य घेऊन जे इथं आंदोलक झोपलेले आहेत त्यांच्यासाठी ते येतात. आणि हे आता ओघोच ओघ चालूच राहणार. आपण जर सध्या बघितलं आता सी एस टी स्थानकावर आहे आपण, प्रत्येक गाडीमध्ये तुम्हाला किमान शे दोनशे शे दोनशे तरी मराठा आंदोलक त्यांच्यासोबत चटणी भाकर जे मिळेल ते गावाकडून घेऊन इथे येत आहे.
पुढचा प्लॅन काय आहे, काय ठरवलंय?
पुढचा प्लॅन हाच आहे की आता जरांगे पाटलांनी ज्या काय मागण्या सरकारकडे लावून धरल्या त्या मागण्या लवकरात लवकर सरकारने तोडगा काढावा आणि जेणेकरून जो तोडगा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत या सर्व आंदोलकांशी माणूस म्हणून वागावं की कुठं बाथरूम बंद करणे, पाणी बंद करणे, खाऊगाल्या बंद करणे, हा जर रोष मराठा आंदोलकांनी जर समजा ओढून घेतला तर याचे विपरीत परिणाम सरकारवर आणि पूर्ण राज्यावर होऊ शकतात.
तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठून आले, तुमचं शिक्षण काय झालं,
माझं नाव गणेश बायकर, मी जालन्यावरून आलो. माझं शिक्षण दहावी झालं. आता शेती जॉब करतो मी.
पुढे का शिकला नाही?
पुढे अडचणी आरक्षणाच्या, पैसा नाही, गरिबी, घरची परिस्थिती गंभीर, आरक्षण असलं तर काहीतरी फायदा झाला असता पुढं.
का आलाय मग तुम्ही? तर आता शेती करताय, आता आरक्षणासाठी एवढे लांबून एवढे दोन तीन दिवस का आलाय?
उद्या आमच्या लेकरा बाळाचा भविष्याचा प्रश्न आहे, नंतर आम्हाला आरक्षण लागणारच आहे. सरकारला आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. जोपर्यंत जरांगे पाटील इथून उठत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही मुंबईत.
जरांगे पाटलांसोबत जे आंदोलक आले होते ते आंदोलन करण्यासाठी, मागण्या लावून धरण्यासाठी काफी होते, पण दोन दिवसापासून जे हाल होत आहेत मुंबईमध्ये मराठा आंदोलक आंदोलकांचे, ते हाल बघून फक्त जे आंदोलक आता यायले ते हाल बघून फक्त त्यांची एक सोयी सुविधा म्हणून त्यांच्यासाठी कपडे, रेनकोट असेल, छत्री असेल ते घेऊन येत आहेत. आणि हा ओघ आता इथून पुढे वाढत राहणार आहे, जेणेकरून आता दोन दिवस झाले थोडा पाऊसही मुंबईतला थांबला आणि हा ओघ आता पाऊस थांबल्यामुळे आणखीन वाढणार.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी अनेक मराठा बांधव हे सर्व तरुण आहेत. काय जणांचं शिक्षण अर्धवट राहिलेलं आहे, काय जण शाळा शिकून अर्ध्या सोडलेले आहेत, काय जणांचे प्रॉब्लेम आहेत. शिक्षण सोडण्याचं कारण त्यांनी आरक्षण सांगितलेलं आहे, गरिबी सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही मुलाबाळांचा विचार करून या ठिकाणी आलेलो आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या आरक्षणावरती काय तोडगा निघेल, समितीची चर्चा होऊन काय निर्णय लागेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मराठा बांधवांचा हाल होतोय ते कधी संपेल, आता हे पाहणं महत्त्वाचं असणार.